कर्नाटकच्या होसानगर भागात राहणारी एकोणीस वर्षांची अनन्या नावाची मुलगी. काही दिवसांपूर्वी तिला अचानक त्रास व्हायला लागला. थंडी भरून आली, अंगात ताप चढला. सुरुवातीला घरच्यांना वाटलं व्हायरल असेल, कधी थंडी कधी पाऊस अशा वातावरणाचा तिला त्रास झाला असेल, त्यामुळं त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाणं टाळलं. पण अनन्याचा त्रास काही कमी होत नव्हता. आरोग्य विभागाचे अधिकारी तिच्या घरी पोचले तेव्हा तिला फक्त ताप नव्हता, तर ती ॲनिमियानं त्रासली होती. अनन्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, तिच्यावर उपचार करण्याचे प्रयत्न झाले, पण आठ जानेवारीला अनन्याचा मृत्यू झाला, ज्याचं कारण होतं Kyasanur Forest disease K F D. कर्नाटकमधल्या क्यासानूरच्या जंगलात एकोणीसशे सत्तावन्न मध्ये हा रोग पहिल्यांदा आढळून आला होता. त्यानंतर प्रत्येक वर्षी के एफ डी डोकं वर काढतो. या रोगामुळेच फक्त एकोणीस वर्षांच्या अनन्याचा मृत्यू झाला आणि तिच्या मृत्यूच्या बातमीत लिहिलेलं क्यासानूर फॉरेस्ट डिसीजमुळं दोन हजार चोवीस साली झालेला पहिला मृत्यू. साहजिकच या आणि अशा बातम्यांमुळं कर्नाटकात भीतीचं वातावरण पसरलं. भीतीची एक छोटी लाट Maharashtra, तमिळनाडू, केरळ आणि गोवामध्येही पसरली. पण हा क्यासानूर फॉरेस्ट डिसीज नेमका आहे काय? तो फक्त कर्नाटक पुरताच आहे का? याची लक्षणं, उपचार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रसार कसा होतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Kyasanur फॉरेस्ट डिसीजचं दुसरं नाव आहे मंकी फेवर, म्हणजेच माकड ताप. मग हा के एफ डी माकडांमुळे होतो का? तर अगदी तसंही नाही. याला मंकी फेवर नाव पडलंय ते ह्याच्या इतिहासामुळे. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये क्यासानूर जंगल क्षेत्रातल्या कट्टीनाकेरे भागात बरीच माकडं आजारी पडली होती. हे समजल्यावर काही अधिकारी तिथं पोचले, तेव्हा त्यांना काही माकडांचा मृत्यू झाल्याचं समजलं. इथल्या माकडांना तेव्हा ताप आलेला. त्यांच्या तपासणीत हा आजार पुढे आला आणि क्यासानूरच्या जंगलामुळं आजाराला नाव पडलं Kyasanur Forest disease. एकोणीसशे सत्तावन्न नंतर जवळपास दरवर्षी क्यासानूरच्या जंगल क्षेत्रात या आजाराची लाट वेगवेगळ्या टप्प्यात येत राहते. दोन हजार वीस मध्ये शिवमोगामध्ये दोन जणांचा के एफ डी मुळे मृत्यू झाला होता, तर एकट्या शिवमोगात पंचावन्न जणांना हा रोग झाला होता. आता दरवर्षीच आजार येतोय आणि एका भागात फक्त पन्नास जणांना होतोय असं म्हणून निवांत व्हायचाही विषय नाही, कारण एका वर्षात किमान चारशे ते पाचशे जणांना हा आजार होतो असं सांगण्यात येतं. त्यातही ज्या एकोणीस वर्षांच्या अनन्याचा के एफ डी मुळे मृत्यू झाला, ती ज्या भागात राहते तिथं मागच्या दहा वर्षात के एफ डीचा एकही रुग्ण सापडला नव्हता. पण हा Kyasanur Forest disease असतोय काय, याची लक्षणं काय असतात? तर के एफ डी हा एक झुनोटिक आजार आहे जो प्राणी आणि मनुष्य दोघांनाही होऊ शकतो. म्हणूनच या आजाराला सुरुवातीला माकडं बळी पडली होती आणि सध्या माणसांच्या मृत्यूचं कारण हाच आजार ठरतोय. याची लक्षणं काय असतात? तर सुरुवातीला प्रचंड ताप येतो, डोक्याचा पुढचा भाग दुखायला लागतो, थंडी वाजून येते, अंग दुखायला लागतं, उलट्या होतात.
तीन चार दिवसांनंतर हिरड्या आणि आतड्यांमधून रक्तस्राव सुरू होतो. लो ब्लड प्रेशर, प्लेटलेट्सची कमी झालेली संख्या असा त्रास व्हायला लागतो. एक ते दोन आठवडे हा त्रास झाल्यानंतर काही जण त्यातून बरे होतात, तर काही जणांना तिसऱ्या आठवड्यापासून आणखी त्रास सुरू होतो, ज्यात डोक्यात जाणारा ताप, दृष्टीवर आणि शारीरिक हालचालींवर होणारा परिणाम या गोष्टी असतात, ज्याचा शेवट होऊ शकतो मृत्यू. आता या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Kyasanur Forest disease होतो कसा? प्रचलित नाव जरी मंकी फेवर असलं तरी हा आजार थेट माकडांपासून पसरत नाही, तो पसरतो गोचिडांपासून. पावसाळा संपल्यानंतर विकसित होणारी तरुण गोचिडं उष्ण रक्ताच्या शोधात प्राण्यांना चावतात. यातल्या संक्रमित गोचिडांच्या चाव्यामुळं रक्तात के एफ डीचे विषाणू येतात आणि प्राणी आजारी पडतात. गोचिडांकडून हा आजार उंदीर, खार अशा छोट्या सस्तन प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये, माकडांमध्ये आणि गुरांमध्ये पसरतो. पण गुरांना हा आजार होत असला तरी त्यांच्याकडून तो पुढे माणसांकडे संक्रमित होत नाही. माणसांना या आजाराची लागण होते छोट्या सस्तन प्राण्यांमुळे, आजारी किंवा मृत माकडांशी आलेल्या संपर्कामुळे किंवा थेट गोचिडच चावल्यामुळे. साहजिकच याचा सगळ्यात जास्त धोका जंगलाच्या क्षेत्रात राहणाऱ्या, जंगलात काम करणाऱ्या लोकांना असतो. नाव Kyasanur Forest disease असलं तरी हा आजार फक्त कर्नाटक पुरताच मर्यादित नाही. के एफ डीचे रुग्ण वेस्टर्न घाटांच्या पट्ट्यात Maharashtra, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्येही आढळले आहेत. तमिळनाडूमध्येही के एफ डीचे रुग्ण सापडले होते. दोन हजार पंधरामध्ये केरळला एकशे दोन जणांना के एफ डीची लागण झाली होती, ज्यातल्या अकरा जणांचा मृत्यू झाला होता. दोन हजार सोळामध्ये Maharashtra तल्या एकशे तीस जणांना के एफ डीची लागण झालेली, ज्यातल्या तीन जणांचा मृत्यू झाला. साधारण ऑक्टोबर ते डिसेंबर या पट्ट्यात या आजाराची सुरुवात होते, तर जानेवारी ते मे दरम्यान हा आजार शिगेला पोहोचलेला असतो. दरवर्षीच येणाऱ्या के एफ डीवर उपाय आहे तो म्हणजे लस. सात ते पासष्ट वर्षांच्या लोकांना एका महिन्याच्या अंतरात या लसीचे दोन डोस दिले जातात. पण मागच्या दोन वर्षांपासून कर्नाटकच्या के एफ डी प्रवण क्षेत्रात या आजाराविरोधात लढण्यासाठी पुरेशा लशीच नाहीयेत. त्यामुळे पशु विभागाशी कोऑर्डिनेशन, जंगल क्षेत्रात राहणाऱ्या, काम करायला जाणाऱ्या लोकांमध्ये जागृती, गोचिडांना थोपवणारं तेल आणि ज्यांच्यात लक्षणं दिसत आहेत त्यांची चाचणी यावरच प्रशासनाचा भर आहे. या सगळ्यात दिलासा देणारी गोष्ट हीच आहे की हा आजार एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे संक्रमित होत नाही. त्यामुळे याची लाट मोठ्या प्रमाणावर येण्याची शक्यता नाहीच जमा असली तरी जंगलात जाणाऱ्या प्रत्येकाला या आजाराचा जंगलातल्या स्थितीमुळे आणि Kyasanur Forest disease बद्दल असलेल्या अपुऱ्या माहितीमुळे धोका कायम आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.